सहाय्यकारी क्रियापद आहे. म्हणजेच काय? मॉडल ॲक्झिलरी. काय आहे? मॉडल ॲक्झिलरी म्हणजेच सहाय्यकारी क्रियापद आहे कॅन. आणि कॅन एक असं आहे की त्याचे हे वर्तमानकाळी रूप आहे आणि could हे काय त्याचं भूतकाळी रूप आहे. ओके, आता कॅन काय? कॅन हे दोन अर्थ व्यक्त करतं. काय कॅन पहिला अर्थ काय व्यक्त करतं बघा, लिहून घ्या आहे. कॅन पहिला अर्थ काय? शक्यता, संमती, संपलं. म्हणजेच इंग्लिशमध्ये काय? परमिशन आणि पॉसिबिलिटी. आता कॅन परत दुसरं काय? योग्यता, लायकी आणि सामर्थ्य. म्हणजेच इंग्लिशमध्ये काय? एबिलिटी आणि कॅपॅसिटी. ओके, can काय हे दोन त्याचे अर्थ व्यक्त करतात. आता कॅनचं भूतकाळी रूप काय आहे? Could. हे लक्षात ठेवा. वर्तमान काळात कॅन आणि भूतकाळात could व भविष्य काळासाठी कॅनच्या ऐवजी बघा, हे झालं भूतकाळी रूप. आता याचं भविष्यकाळी रूप काय आहे? Will, shall plus be able to. काय हे आहे याचं भविष्यकाळी रूप. बघा, हे लक्षात घ्या तुम्ही. हे वर्तमानकाळी रूप आहे, हे भूतकाळी रूप आहे आणि हे भविष्यकाळी रूप आहे. कशाचं? कॅनचं. बघा, म्हणजेच भविष्यकाळासाठी कॅनच्या ऐवजी तुम्ही हे वापरू शकता. आता एबल टूच्या पूर्वी.